उत्तराखंडवर सध्या एकामागोमाग एक नैसर्गिक संकटे येत आहेत आणि आज उत्तरकाशीतील धराली गावात अचानक ढग फुटले. उत्तराखंडवर सध्या एकामागोमाग एक नैसर्गिक संकटे येत आहेत आणि आज उत्तरकाशीतील धराली गावात अचानक ढग फुटले आणि याच ढगफुटीने एकच हाहाकार उडाला आहे. अचानक आलेल्या पुराच्या लोंढ्याने एकच खळबळ उडाली. नदी किनारी असलेल्या गावात पाणी शिरले तर काही इमारती घरे कोसळली असल्याचे समोर आले आहे. प्राथमिक माहितीनुसार पन्नास ते साठ जण बेपत्ता झाल्याची माहिती असून हा आकडा वाढण्याची आता भीती व्यक्त केली गेली आहे. ढगफुटी झाल्यानंतर डोंगराचा काही भागही पुरासोबत रूपात खाली आला आणि ही भयानक घटना पाहताच लोक ओरडू लागले. ढग फुटल्यामुळे खीर गंगेला देखील पूर आले आणि हर्षल येथून लष्कर, पोलीस, एन डी आर एफची टीम घटनास्थळी रवाना झाली आहे. आज उत्तरकाशीतील धराली गावात अचानक ढग फुटले आणि आज ढगफुटीने एकच हाहाकार उडाला आहे.